मराठा रिझर्वेशन राज्य सरकारने अखेर जी आर काढलाच. मराठा समाजाला आत्ता होणार हा मोठा फायदा. मुंबई मराठा आरक्षण मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलन मुंबईत आझाद मैदानावर केले जात आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर लाखोच्या संख्येत मराठा बांधव आझाद मैदानावर दाखल झाले आहेत. हे आंदोलन सुरू असताना राज्य सरकारकडून आता शासन आदेशावर काढण्यात आला आहे. सरकारच्या या जी आरमुळे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळणं सोपं होणार आहे. मराठा समाजाचे लाखोंच्या संख्येत बांधव मुंबईत आले आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे अशी मनोज जरांगे पाटील यांची प्रमुख मागणी आहे. यासाठी ते आझाद मैदानावर आंदोलन करत आहे. त्यांनाच आता राज्य सरकारने उशिरा एक जी आर काढला आहे. त्यामुळे मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळणं सोपं होणार आहे. कुणबी मराठा जात प्रमाणपत्र हे वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी वंशवळ जुळण्यासाठी कार्यवाही करण्याची तालुक्यास्वार तहसीलदाराच्या अध्यक्षाखाली गठीत केलेली समितीस मुदतवाढ देण्यात आली आहे. आता या बाबतीत मनोज जरांगे पाटील काय बोलतात ते थोडक्यात आपण जाणून घेऊयात.
पण आरक्षण मी घेणार आणि ते बी एकोणतीस ऑगस्टलाच घेणार.
बर.
यांनी जर त्याच्या आत नाही दिलं, मला बाकीचं माहीत नाही. मुंबई बंद पडणारे कसं सुरू राहणार हे काय मला माहीत.